नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कर्मचाऱ्यांसाठी खूशखबर, नवीन वर्षात ही फॉर्म्युले लागू होणार, पगार वाढणार. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्रीय अर्थ मंत्रालयाच्या एका अधिकाऱ्याने सांगितले की केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या सुविधांमध्ये सुधारणा करणे हे सरकारचे उद्दिष्ट आहे. नवीनतम सिस्टम सूचना उत्कृष्ट आहेत. संपूर्ण तपशील आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी मिळाली आहे. प्रसारमाध्यमांच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पुढचा वेतन आयोग येवो की नाही, पगारवाढीचे ताजे सूत्र तयार केले जाईल. आता फिटमेंट फॅक्टर ऐवजी मूळ पगार वाढवण्याचा विचार केला जाऊ शकतो. वार्षिक मूळ वेतनातही वाढ करण्याची योजना आहे. नवीन नियम 2024 नंतर लागू होऊ शकतो. मूळ वेतन दरवर्षी ठरवले जाईल. 2016मध्ये सातव्या वेतन आयोगाच्या सेवन्थ पे कमिशन शिफारशी लागू करण्यात आल्या. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांचा पगार दरवर्षी नवीन फॉर्म्युल्यासह निश्चित केला जाईल. सरकारने या प्रकरणात अशा कोणत्याही विकासाची पुष्टी केलेली नाही. वेतन आयोगाकडून वेगळ्या पगारवाढीच्या सूत्रावर विचार करण्याची वेळ आली असल्याचे सूत्रांचे मत आहे. कर्मचाऱ्यांच्या पगारात दरवर्षी वाढ होऊ शकते. कोणता नवीन फॉर्म्युला चर्चेत आहे? केंद्रीय कर्मचाऱ्यांचे पगार वाढवण्यासाठी एक्रॉइड फॉर्म्युल्याचा विचार केला जाऊ शकतो. हा नवा फॉर्म्युला बऱ्याच दिवसांपासून चर्चेत आहे. वास्तविक सध्या सरकारी कर्मचाऱ्यांचे किमान मूळ वेतन एका घटकाच्या आधारे ठरवले जाते. त्यात दर 6 महिन्यांनी महागाई भत्त्यात बदल होतो. मूळ वेतनात कोणतीही वाढ झालेली नाही. तज्ज्ञांचे म्हणणे आहे की नवीन फॉर्म्युल्यामुळे कर्मचाऱ्यांचे पगार महागाई दर, राहणीमानाचा खर्च आणि कर्मचाऱ्यांच्या कामगिरीशी जोडले जाईल. या सर्व बाबी तपासल्यानंतर दरवर्षी पगार वाढणार आहे. हे खासगी क्षेत्रातील कंपन्यांसारखे असेल. नवीन फॉर्म्युला का बनवता येईल? सर्व कर्मचाऱ्यांना समान लाभ मिळावा अशी सरकारची इच्छा आहे. ग्रेड पे नुसार प्रत्येकाचा पगार खूप वेगवेगळा असतो. मात्र नवीन फॉर्म्युला लागू झाल्यानंतर हा फरक दूर करण्याचाही प्रयत्न केला जाऊ शकतो. सध्या सरकारी विभागामध्ये 14 वेतन श्रेणी आहेत. प्रत्येक वेतन श्रेणीतील अधिकाऱ्यांचा समावेश आहे, पण त्यांच्या पगारात लक्षणीय तफावत आहे. केंद्रीय अर्थ मंत्रालयाच्या एका अधिकाऱ्याने एका वाहिनीशी बोलताना सांगितले की केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या सुविधांमध्ये सुधारणा करण्याचे सरकारचे उद्दिष्ट आहे.
सुचवलेली अद्ययावत प्रणाली उत्कृष्ट आहे, परंतु अशा कोणत्याही प्रणालीवर अद्याप चर्चा झालेली नाही. आठव्या वेतन आयोगाचे निकाल स्पष्ट करणे खूप घाईचे आहे. पगार प्रणालीचा नवीनतम सिद्धांत. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीच्या वेळी न्यायमूर्ती माथुर यांनी आम्हाला वेतन रचनेचे नूतनीकरण करायचे असल्याचे स्पष्ट केले. यामध्ये राहणीमानाचा खर्च लक्षात घेऊन पगार ठरवला जातो. महागाईच्या तुलनेत कर्मचाऱ्यांना वेळेवर वेतन मिळेल. आयक्रीड फॉर्म्युल्याचे लेखक वॉलेस रुडेल आयक्रीड होते. सामान्य लोकांसाठी कपडे आणि अन्न हे सर्वात महत्त्वाचे आहे, असे त्यांचे मत होते. या सर्व गोष्टींचा खर्च वाढला तर कर्मचाऱ्यांचे पगार वाढले पाहिजे. धन्यवाद.